तुला राहायचंय ना जिवंत?
काय करणार तू?
जगायचंय ना तुम्हाला?
काय जागायचं लावड्या का धमकी बिमकी देतो काय झाट्या तुझा मला काय?
धमकी देतोय, काय करणार तू?
बहिणचोद. अख्खे मारून टाकीन अख्खे.
कापून टाकेन ना, कापून टाकेन कापून.
काय कापून टाकतो लावड्या, गांडीत दम लागतो कापायला. कापून टाकीन झाटे.
तुझी माझ माहिती माझ्या समोर करू.
पाय त्या पुरी पाय येडे झाले पार, लाजा वाटू द्या लाजा. चालले म्हणजे पुण्याला, पुण्याला चाललो म्हणे लावडे लसूण असं तसं.
कोणत्या पोरी?
भाडं खाऊ.
हम्म.
मी पुण्याला चाललो आणि मी असं करायला मामाचं गाव आहे ना असं तसं. ते गाड ते तिकडं मित्राला खर्च करायला पैसे नाही, तिकडं जायला बरं पैसे भाडं खाऊ.
काय म्हणला?
हा.
काय म्हणतोय?
काय?
बोल ना.
तो बेदच पाहावं लागेल तुला मला इतक्यात.
माजू नको, शिवाय देऊ नको, नीट बोल.
काय काय करणार आहे तू?
मारीन तुला मी मारून.
लावडे. नाही पुरी पायी येडे झाले पार.
नीट बोल, नीट बोल.
काय?
वाढ बोल नको.
काय करणार आहे तू?
कापून टाकेन.
लावडे.
तुला वाटत असेल मी जाऊ येतोय घरी तुझ्यावर काही.
काय भेंचोद.
हॅलो.
हा. काय?
वाटत असेल का मी बादशाह बिदशाह देतोय घरी बरं का.
भेंचोद म्हणे पुण्याला जायचं ना असं करायचं आणि तसं करायचं. इकडे मित्र खर्चाला पैसे नाही आणि चालला पुण्याला लाख मारायला.
पोरगी होती ती.
लाजा धरा, लाजा धरा.
हम्म.
वाया चालले पार तुम्ही.
कोण म्हणतो?
कळत आम्हाला बरोबर. तुम्ही काय तिकडे कुठे नाही करता आणि काय नाही.
हम्म?
आवड आहे.
बोल ना.
तू आई तिकडे काय घालतो सगळं कळत आम्हाला इकडे.
कुठं?
तुला वाटत देऊ नको.
काय वाटून देऊ नको झाट्या.
काय त्यावर लक्ष नाही वापस असं तसं.
यायलाच होतंय.
काय? सगळं सांगता पोरं आम्हाला आवडे.
कोण आहे? हॅलो.
हा.
कोणी काय सांगितलं तुला माझ्याबद्दल?
तुला काय करायचं, आम्ही आमचं पाहू ना.
तू काय पोरांना सांगतो ते सगळं कळालं मला. तू माझ्या मनातून उतरलाय आता.
हा.
तू माझ्या मनातून उतरलाय म्हणतो.
हा ना.
हम्म.
अजून कुठून कुठून उतरलं? सुधरा जरा सुधरा. वाटू द्या लाज लाज लज्जा काही.
काय म्हणला?
लाज लज्जा काही वाटू द्या थोडीफार.
मनातून उतरला तुम्हाला.
हा.
मनातून उतरला.
पार येडे झाले पार त्या पोरी पायी, काही वाटू द्या जरा.
अरे कोण पोरगी बांगला ते.
भंगला तू पार भंगला आता ते आठवना कोण आणि काय.
आम्ही असं येडं झालोच नाही आतापर्यंत.
पुण्याला निघला होता म्हणे याडा झालंच नाही.
हम्म?
पुण्याला निघला होता म्हणे याडा झालोच नाही, काय काय करावं का पोराला विसरला लगेच त्या पोरी पायी.
काय? हा का? हा आवडतंय मी. हॅलो.
पोरांना विसरला लगेच, फोन नाही दोन दिवसापासून.
काय आला?
फोन नाही म्हटलं, दिवसभर काय बोलतो ते संग रात्रभर काय काय नाही तर मलाच पटत हो तुमचं.
तुला म्हणलं कोणी सगळं पण?
काय? पोरावर लक्ष ठेवावं लागत बापाला.
हा.
पोरावर बापाला लक्ष ठेवावं लागत.
तुषान सांगितलं पण तुला सगळं.
पोरावर बापाला लक्ष ठेवावं लागत म्हटलं का.
ऐक ना, एक पाच मिनिटात कॉल करतो मी तुला, आवडतो.
ते आयडिया हॅक केलेली मी सावरे.
पाच मिनिटात कॉल करतो.